तर आपल्याकडे बघा तीन प्रकारचे कारले आहेत. तीन प्रकारचे म्हटलं तर हे आहे पांढरं कारलं, बघा त्याला काटेरीसारखं किती, आणि हे सगळे ऑर्गॅनिक आहेत. आता हे जे आहे ते हिरवं हिरवेगार हे बघा, पूर्ण ऑर्गॅनिक कारले आहेत. एवढे आपल्याला कारले मिळालेत. हे पण काटेरी आहे, हे दुसरं आहे. म्हणजे एक हे पांढरं कारलं आणि हे हिरवं कारलं आणि अजून एक हिरवं कारलं आपल्याला तिसरं आहे. हे बघा, ह्याला काय असे काटे वगैरे नाहीत, हे म्हणजे टोचणारे असे हे नाही. तर अशा प्रकारचे आपल्याकडे तीन प्रकारचे वेगवेगळे कारल्याचे वेल आहेत बघा. आणि हे प्युअर ऑर्गॅनिक आहेत. आता तुम्ही बोलाल ह्याची साईज का वाढली नाही, तर हे साईजला जे आहेत ना हे एवढेच असतात, जास्त मोठे नसतात. आणि अजून एक आहे, चौथं पण आहे. ती कारली जी आहेत ना अशी छोटी छोटी कारली येतात त्याला बघा, एकदम आपली छोटी छोटी कारली. ते काय मी काढले नाहीत अजून, ते आता काढल्यावर तुम्हाला मी नक्की दाखवेलच कशी वाटली कारली. हे सगळे आपल्या घरचे कारले आहेत. नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.